परतीच्या पावसामुळे नाशिंगे गावासह तापी काठावरील शेती पिकाचे प्रचंड नुकसान. नुकसानीचे पंचनाम्याकडे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, शेतकरी हवालदिल. लोकप्रतिनिधींना निवडणुकीतच दिसतात शेतकऱ्यांच्या समस्या. नंदुरबार तालुक्यातील नाशिंगे या गावासह तापी परिसरातील गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतात पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. प्रामुख्याने सोयाबीन, मका, कापूस या पिकाचे मोठे नुकसान झाले. साधारणतः 15 ते 20 शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने नुकसान झाले आहे. महसूल व कृषी विभागाचे तलाठी, कृषी अधिकारी यांनी सदर भागाचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी संबंधित महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून देखील उपाययोजना होत नसल्याने शेतकरी चांगले संतापले आहेत. नंदुरबार तालुक्यातील शेतकरी पावसाच्या नुकसानीने हवालदिल झाले असताना देखील लोकप्रतिनिधी यांच्या समस्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही, अशीच अवस्था या भागातील शेतकऱ्यांची झाल्याचा आरोप करण्यात येतोय.
आमच्याकडे परवाच्या दिवशी खूप अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे नाल्यांना पाणी आलं, काही शेतांमध्ये पाणी साचलं गेलं आहे, त्याच्यामुळे खूप पिकांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, मका असो किंवा आपला कापूस आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे आम्ही तलाठ्यांकडे किंवा आपले कृषी अधिकारी यांच्याकडे आम्ही विनंत्या केल्या 2 दिवसापासून, तरी आमची अद्याप काहीही काळजी घेतली गेली नाही, की त्यांनी सर्वे पण केला नाही की एक्झॅक्ट झालं काय भाऊ शेतामध्ये येऊन. आम्ही काय शेतकरी माणूस आहोत, आम्ही फक्त एक सरकाराविषयी काही बोलू शकत नाही आम्ही, पण आम्हाला शेतामध्ये जे दिसतंय तुम्ही आपण बघू शकता, समोर बघू शकता तुम्ही, बघतायत ना, ही अशी कंडिशन असताना आम्ही शेतकरी करावं काय?
परतीच्या पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यात शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सलग 2 दिवस पाऊस बरसल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. ऐन काढणीवर आलेल्या खरीप हंगामातील कापूस उत्पादक शेतकरी चिंतातूर झाले आहेत. कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी शेतकरी शासन दरबारी दाद मागत आहेत. तर परतीच्या पावसामुळे खरीप हंगामाचे मोठे नुकसान होत असल्याने नुकसान कसं भरून निघणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकलाय. या संदर्भात अधिकारी व लोकप्रतिनिधींनी बळीराजाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.